समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Beed जिल्ह्यामध्ये येथील गुरु आनंद महिला प्रतिष्ठानतर्फे बीड तालुका आणि गेवराई तालुक्यातील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. हा उपक्रम पुढील 2 महिने चालू राहणार आहे. यात उपक्रमात 190 ते 200 शाळांचा समावेश आहे. बऱ्याच उर्दू शाळांचा यात समावेश करण्यात आला आहे. गुरु आनंद महिला प्रतिष्ठानतर्फे हा उपक्रम गेल्या 15 वर्षांपासून चालू आहे. यावर्षीही वाटप करण्यात येणार असून यात साहित्य 1,05,000, 25,000 वही तर 12,000 पेन आणि डिजिटल पाट्या वाटप करण्यात येणार असून 5वी ते 10वी विद्यार्थ्यांना प्रत्येकी 4 रजिस्टर असा या साहित्याचा समावेश असणार आहे. त्यांच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आणि सीमा ओसवाल मॅडम यांचे जिल्ह्यात ठिकठिकाणी कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले बीड जिल्हा अध्यक्ष रोजगार सेलचे विजयदादा पोकळे आणि पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते आणि मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे विचार मांडताना विजयदादा पोकळे म्हणाले की या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी या गावातील शिक्षक, डॉक्टर तर इंजिनियर तर कोणी या गावचा सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, तहसीलदार अशा अनेक पदव्या घेऊन या गावचे नाव उज्ज्वल करेल असं प्रतिपादन यावेळी विजयदादा पोकळे यांनी व्यक्त केले. तर या कार्यक्रमाचं कौतुक सर्व ग्रामस्थांनी केलंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी देवराज कोले, गेवराई. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.